हा बोला.
हॅलो साहेब नमस्कार. सुशील भाऊ नमस्कार.
हा नमस्कार.
आकाश जाधव बोलतोय. म्हटलं आपल्या वाड्यातनं बोलतोय, कर्जतमधून बोलतोय. हॅलो.
कुठल्या कुठल्या वाड्यात ना?
अहो म्हटलं कर्जतमधून बोलतोय. हॅलो, कर्जतमधून बोलतोय, कर्जत.
कर्जत. हा बोला.
हो दादा ऐका ना, म्हटलं सिव्हिलला का आपली ओळख आहे म्हटलं सिव्हिलला,
कुठल्या?
हिला कर्जतमधल्या.
हो आहे ना.
दादा काय झालं, मुलगा सिरियस आहे माझा, मेंदूला मार लागलाय आणि अस्थम्याचा आजार पण आहे त्याला पहिल्यापासून.
हां हां.
त्याला आपण KMला घेऊन चाललोय मुंबईला.
हां हां.
तर आपण ॲम्ब्युलन्स केली साईकृपा नावाची इथं, तर त्यांना आपण आता 5,000 रुपये दिले, बाकी 2,600 रुपये म्हटलं पोचल्यावर घ्या म्हटलं, पण ते ऐकत नाही दादा.
हां.
तुम्ही बोलता का एक मिनिट सुशील भाऊ, एक मिनिट बोलता का?
द्या ना द्या. कोण आहे?
एक मिनिट दादा, 9 वर्ष वय फक्त मुलाचं माझ्या बस.
नाही रडू नको रडू नको. कुठे आहे आता तू?
एक मिनिट सिव्हिलला, एक मिनिट.
हा द्या.
तुम्हाला खूप फोन केले मी, पण तुम्ही फोन नाही उचलले माझे.
नाही नाही सॉरी, मी जरा कामात होतो.
एक मिनिट आता, एक मिनिट. साहेब बोलताय, साहेब बोलताय, सुशील भाऊ बोलते जाधव.
हॅलो.
हॅलो,
हा काय प्रॉब्लेम काय? पैशाचा प्रॉब्लेम आहे का?
कोण बोलतोय?
सुशील भाई जाधव बोलतोय.
बोला बोला सर, बोला.
काय प्रॉब्लेम काय? पैशाचा प्रॉब्लेम आहे का?
इश्यू काय सर, मुलगा व्हेंटीवर आहे, 70 ओटो आहे मुलाचा.
हां.
आपली गाडी संस्था आहे सर, प्रायव्हेट गाडी 18,000 रुपये घेते, मी फक्त 8,000 मागितले.
हां हां.
त्यांनी आता मला 5,200 रुपये दिले, अजून 2,800 बाकी अजून.
2800 माझ्याकडनं घे. पहिले गाडी तिथनं हलव आणि त्या पोराला हॉस्पिटलला घेऊन जा.
साहेब मला ओटो घ्यावा लागेल साहेब, ओटोचा खर्च मागतो मी, मला आता ओटो घ्यावा लागेल साहेब, ओटो नाही आपल्या गाडीमध्ये
मग तू तिथे भेटत नाही का हॉस्पिटलला?
साहेब. ते साहेब ते गव्हर्नमेंट आहे साहेब, आपल्याला घेते ओटोमधून, आपल्या प्रायव्हेटमधून ओटो घ्यायचा आहे.
मग काय प्रॉब्लेम आहे? किती खर्च आहे?
मला 2,800 बाकी फक्त बस, बाकी एक रुपया लागणार नाही नंतर.
2800 मी देतो तुम्हाला. पहिले ते घ्या आणि लगेच निघा.
ओके साहेब, मग
मला स्कॅनर द्या, मी देतो वाटलं तर. किती मिनटं देऊ?
माझा नंबर आहे, माझा फोनपे नंबर आहे, मला फोनपे करा वाटलं सर.
हा करतो मी.
हां घ्या माझा नंबर घ्या.
सांगा नंबर. बोला.
हॅलो साहेब, म्हणलं साहेब मी पोचलो का साहेब?
हो.
म्हटलं तुम्ही मला पोचलो, तुम्हाला लगेच टाकतो, पोचलो मी.
तुम्ही जा, मी पैसे पाठवतो त्याला.
हो नाही साहेब, म्हटलं पोचलो का माझ्याकडून परत घ्या साहेब म्हटलं, असं म्हणून फोन केला परत.
नाही नाही, पैसे पैसे नको मला, तू जा पहिले पोराचं करून घे.
हो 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 हो, केले का तुम्ही?
सोनू गोले ना?
एक मिनटं. ओ तुमचं नाव काय? सोनू. हां बरोबर, सोनू शिराळ, सोनू शिराळ.
पाठवले, सांगा पैसे.
आले का? टाकले का तुम्ही?
हा पाठवले.
हॅलो.
हा
हां साहेब, thank you Saheb, thank you.
जा तू लवकर आणि मला पोचल्यावर कॉल कर.
हो हो, तुम्हाला कॉल करतो, बोलतो, thank you.